अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र हातकणगले तालुक्यातील रांगोळी गावातील ग्रामपंचायत सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते लखन अण्णाप्पा बेनाडे वय छत्तीस यांचा खून झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने जिल्ह्यातील बेपत्ता व्यक्तींच्या पार्श्वभूमीवर तपास सुरू असताना या गुन्ह्याचा पर्दाफाश केला बेनाडे यांचा मित्र विशाल घस्ते त्यांची पत्नी लक्ष्मी तसेच आणखी तीन साथीदारांनी अपहरण करून खून करत मृतदेहाची विल्हेवाट लावल्याची कबुली दिली आहे नेमकं काय घडलं कोल्हापूरमधील लखन बेनाडेचा मित्र असलेल्या विशाल घस्ते याला दोन वर्षापूर्वी एका गुन्ह्यात अटक झाली होती त्या काळात त्याची पत्नी लक्ष्मी हिने बचत गटाच्या कर्जासाठी लखन बेनाडे यांची मदत मागितली यावेळी लखनने तिचा गैरफायदा घेतला आणि शारीरिक संबंध ठेवल्याचे आरोप पुढे आले आरोपानुसार लखन तिचे व्हिडिओ तयार करून मानसिक त्रास त्रास देत धमकावत राहिला त्यानंतर काही काळ लक्ष्मी हे लखन सोबत राहू लागले होते विशाल जेलमधून परत आल्यावर लक्ष्मीने घर सोडून नवं वास्तव्य सुरू केलं पण लखनने दोघांवर वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात तक्रारी करून त्रास देणं सुरूच ठेवला वैयक्तिक राग सूड आणि सततचा त्रास यामुळे परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली होती दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी लखननं लक्ष्मीला भेटण्यासाठी बोलावलेलं होतं दोघांमध्ये वाद झाल्यानंतर लक्ष्मीने विशालला संपर्क करून या त्रासाचा कायमचा शेवट करण्याचा निर्णय घेतला विशालनं आपल्या साथीदार आकाश उर्फ माया घस्ते संस्कार सावर्डे आणि अजित चुडेकर यांना बोलावून लखनचा पाठलाग सुरू केला सायबर चौकात तो दिसताच त्याच्या तवेरा गाडीतून पाठलाग करण्यात आला शाहू टोल नाक्यावर त्याला जबरदस्तीनं गाडीत बसवण्यात आला आणि त्यानंतर संकेश्वर जवळच्या नदीकाठावर नेऊन त्याचा निर्गुण खून करण्यात आला मृतदेह अर्धवट जाळून नदीत फेकण्यात आला लखन बेनाडे याचा गुन्हा उलगडण्यामाग उल... स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाचं सतर्क काम होतं जिल्ह्यातील बेपत्ता व्यक्तींविषयी माहिती घेण्याच्या मोहिमेदरम्यान पोलीस अमलदार वैभव पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली या माहितीच्या आधारे विशाल घसते याचा शोध घेतला असता तो उजळाईवाडी येथील कार वॉश सेंटरमध्ये सापडला प्राथमिक चौकशीत उडवा उत्तर दिल्यानंतर त्याच्याकडून मिळालेल्या तपशिलावरून खुनाची कहाणी पुढे आली पोलिसांनी तात्काळ त्याचे तीन साथीदार आणि पत्नी लक्ष्मीला ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली लखन बेनाडे यांच्या हत्येनं रांगोळी गावासह घातकलंगले तालुक्यात तीव्र संतापाची लाट आहे स्थानिक राजकीय हत्येच्या पार्श्वभूमीवर नाराजी व्यक्त होते एक सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या परिचित व्यक्ती इतक्या क्रूर पद्धतीने ठार मारला गेल्यानं समाज मन हजारले पोलिसांच्या ताब्यात असलेले आरोपी गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असून त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत सध्या गुन्ह्याचा तपास राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे पोलिसांकडून मृतदेहाचे अवशेष हत्येसाठी वापरलेली गाडी आणि अन्य पुराव्यांचा शोध घेतला जातोय